की Buddhism is science of mind, absolutely science of mind. आत्ताची माझी आत्ताची मॉडर्न सायकॅट्री जी आहे, म्हणजे we what is that psychiatry म्हणजे मराठीमध्ये विकृत विकृत मा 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 मानसशास्त्र. माझी माझी स्वतःची मुलगी ब सायकॅट्रिस्ट आहे केममध्ये प्रोफेसर. संपूर्ण सायकॅट्री ही बुद्धिझमवर उभी आहे. Because psychiatry basically, आणि ती किती माहिती आहे लोकांना. आत्ता जी सायकॅट्री प्रॅक्टिस करतात हॉस्पिटलमध्ये ती one thousand one millionth of the knowledge of mind, म्हणजे त्याच्यापेक्षा मी ब्रेन काय आहे हे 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 आकलन शक्तीच्या पलीकडे आहे. आता मी तुमच्याशी बोलतोय ना, त्यातला प्रत्येक शब्द, प्रत्येक श्वास, प्रत्येक वाक्य, प्रत्येक अक्षर is directed by directed by mind. आणि संपूर्ण मेडिकल शास्त्रामध्ये what is exactly mind हे कुठंही डिफाईन केलेलं नाही, because it is beyond definition. गेली चाळीस वर्ष या गोष्टींचा मी विचार करतो आहे आणि या पार्श्वभूमीवर आपण एक सुंदर पुस्तक लिहिलं, त्याबद्दल तुमचं अभिनंदन. ते एकोणीसशे सेहेचाळीस साली बाबासाहेबांनी ते स्थापन केले आणि त्या सोसायटीला पाचशे कोटी रुपयाचा निधी महाराष्ट्र शासनाने डिक्लेअर केलेला आहे. बाबासाहेबांनी स्थापन केलेल्या पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या कॉलेजेसमधून लाखो विद्यार्थी आपलं भविष्य त्यांनी घडवलेलं आहे. चाळीस ठिकाणी ती प्रॉपर्टी आहे बाबासाहेबांची, ते संपूर्णपणे, नुसतं मिलिंद कॉलेज वगैरे नाही, अकरा कॉलेजेस. तेव्हा पीपल्स एज्युकेशन सोसायटीचं एक फार मोठं योगदान आहे. आणि हे सगळं करत असताना बाबासाहेबांना माहिती होतं की शिक्षणाशिवाय तुमचा कुठल्याही प्रकारचा तरुणोपाय नाही. इथं बसलेले सगळे लोक जे आहेत तुमच्यापैकी शिकलेले, हे धड आज आपल्यापैकी बरेच लोक खेड्यापाड्यामध्ये अर्धवट धोतर नेसून किंवा काही लोक जुने लंगोटे नेसून आत्तापर्यंत कुठं गावी खेड्यामध्ये फिरले असते. त्यामुळे ते एक फार मोठं योगदान आहे. एक विनंती तुम्हाला माझी आहे आणि ही विनंती जाहीरपणे आहे. त्याची आवश्यकता असेल तर मी ब देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री किंवा अजित पवार फायनान्स मिनिस्टर यांना भेटेन पाहिजे असलं तर. म्हणजे तुमच्यापासून सुरुवात करतो.
साधारणपणे दोन हजार दोन हजार एकवीसमध्ये सात जानेवारी नाही I am sorry पाच जानेवारी दोन हजार एकवीसमध्ये मी पीपल्स एज्युकेशन सोसायटीचा अध्यक्ष झालो. अत्यंत इच्छा नसताना सुद्धा माझे मित्र मला म्हणत होते, अर्धे तू काहीतरी करू शकशील, जा तिथे ती सोसायटी डिलेपिरेटेड, कोलॅप्सिंग वगैरे वगैरे. दुसरे माझे काही मित्र असे होते की जाऊ नकोस तू, ते काही करणार नाही, तिथे मारामारी होतात, भानगडे होतात, वीस तीस वर्ष चॅरिटी कमिटीला रिपोर्ट पाठवलेला नाही आहे, प्रमोशन्स नाही आहेत, रोस्टर सिस्टीम नाही आहे. तरीसुद्धा मला असं वाटलं की ज्या शिक्षण संस्थेमध्ये आपण शिकलो, मोठे झालो, जे काय आहोत ते मोठे नाही म्हणता येणार, त्या सोसायटीच्या विषयी आपण एक शेवटचा आपण प्रयत्न करूया. म्हणून at the age of seventy two जेव्हा माणसं रिटायर होतात तेव्हा मी पी ई सोसायटीचा अध्यक्ष झालो. चार वर्ष मी अध्यक्ष होतो. चार कॉलेजेस मुंबईमध्ये लोकांनी वाटून घेतलेले आहेत. काही कॉलेजेस एक्सकडे, काही कॉलेजेस वायकडे, काही झेडकडे, आपापसातल्या मारामाऱ्या, आपापसातल्या अंदाधुंदी वगैरे वगैरे वगैरे. आणि मी तो प्रयत्न केला संपूर्णपणे थोडाफार सुधार करण्याचा, पण शेवटी माझ्या लक्षात असं आलं की हे भिंतीवर डोकं आपटून घेण्यासारखं आहे.
जे आमचे सर्व्हिसेसचे रूल्स आहेत, कंडक्ट आहेत, त्याच्यामधून बाहेर जाता येत नाही, पण तरी पाच वर्षानंतर रिटायर होणारच आहे, तेव्हा आणखी जास्त ताकदीने, मोकळेपणाने अधिक काम करता येईल. आणि त्याची जी तयारी आहे, त्याची आता ही प्रशासकीय ही सगळी यंत्रणा जी आहे, ती प्रशासकीय यंत्रणा आपल्याला जसं पाहिजे तशा पद्धतीने त्याचा वापर करून घेता आलं पाहिजे या मताचा मी आहे. कारण शेवटी संविधानामध्येच जे आहेत तीन महत्त्वाच्या पिलर्स जे आहेत ते दिलेले आहेत. त्याच्यामध्ये पॉलिटिकल वर्ग जो आहे हा सुद्धा एक अतिशय महत्त्वाचा आहे, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह वर्ग आहे हा सुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे, आणि ज्युडिशरी आपण उल्लेख केलाच तो सुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे. मग या तिन्ही पिलरमध्ये राहून आणि त्या कन्स्ट्रेंटमध्ये राहून कशा प्रकारे काम करता येईल याचा विचार करणं फारच गरजेचं असतं आणि मी नेहमीच जो आहे तो करत आलेला आहे. मला हे करीत असताना अनेक अडचणी आल्यात, परंतु आता आपल्या पुढच्याच अडचणी एवढ्या आहेत की मला त्या अडचणी कोणाला सांगावंसे वाटत नाही, कारण त्याचं सोल्युशन जे आहे ते सोल्युशन कुणी देऊ शकत नाही आणि म्हणून त्या अडचणी असतानासुद्धा त्याच्यामधून मार्ग कसा काढू शकतो हे महत्त्वाचं जे आहे ते प्रशासकीय सेवेमध्ये आपण शिक शिकायला पाहिजे. मग हे शिकण्यासाठी मात्र एक गोष्ट तुमच्यामध्ये असायला पाहिजे, ते म्हणजे धाडस असायला पाहिजे, ते म्हणजे भिंतीवर डोकं आपटण्याची तयारी असायला पाहिजे, ते म्हणजे इंटरनली आपण फ्रस्ट्रेट होतं ते सुद्धा पचवायची जी आहे ती तयारी असायला पाहिजे. आणि हे सगळे ह्या एक एवढ्या वर्षांमध्ये मी पुरेपूर शिकलो आहे असं मला वाटतं. आणि तरीसुद्धा ह्या चौकटीमध्ये राहूनही खूप चांगले निर्णय जे आहे ते देशासाठी, महाराष्ट्रासाठी आणि समाजासाठी आपण करू शकतो या ठाम मताचा मी आहे. हे करीत असताना आता जो हा एवढा मोठा निधी एखाद्या प्रायव्हेट संस्थेला द्यायचा, किती झालं तरी बाबासाहेबांची जी संस्था आहे तरीसुद्धा ती एक प्रायव्हेट संस्था आहे, त्यामुळे बऱ्याच बऱ्याच अडीअडचणी जरी आल्या तरीसुद्धा शेवटी शासनाने एका पातळीवर जाऊन ते मंजूर केलं. यासाठी खरोखरी शासनाचेही अभिनंदन जे आहे ते आपण करायला पाहिजे. एकट्या हर्षदीप कांबळेकडे एवढं पॉवर्स नाहीत की ते सगळेच्या सगळंच असं मंजूर करू शकतात, कारण शेवटी हे लोकांचे पैसे आहे, हा पब्लिक फंड आहे. त्यामुळे तो व्यवस्थित नियमांमध्ये बसून आणि त्याची पुरेपूर काळजी घेऊन, जसं तुम्ही म्हटलं की हे पैसे कुठे दुसरीकडे वापरायला नको, तर त्याची पुरेपूर काळजी घेणाराच तो जी आर जो आहे तो काढलेला आहे आणि माझ्याच सहीने काढलेला आहे. त्यामुळे त्यामुळे हे सर्व जे आहे हे बांधकाम आणि खास हा पण निधी जो आहे हा बाबासाहेबांनी आठ जुलै एकोणीसशे पंचेचाळीसला पी एसची स्थापना केली. त्यापासून एकोणीसशे छप्पनपर्यंत त्यांनी नऊ शाळा आणि कॉलेजेस काढले आणि दोन हॉस्टेल काढले. हा जो निधी आहे त्याला आता ह्या यांच्या बांधकामाला जवळपास पंच्याहत्तर ते ऐंशी वर्ष झालेले आहे आणि संविधानालाही आता पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेले आहे. तर त्या इतका कालावधी लोटला म्हणून फक्त ह्या ज्या बिल्डिंग्स आहेत याच्याचसाठी हा निधी जो आहे तो वापरला जाणार आहे. ज्या निधी ज्या बिल्डिंग्सना बाबासाहेबांनी स्वतः उभं राहून बनवलं त्याच्याचसाठीचा हा निधी आहे. त्यामुळे तसेही आता मर्यादा येतील दुसऱ्यांना देण्यामध्ये आणि याचं सर्व प्लॅनिंग जे आहे ते प्लॅनिंगसुद्धा डिपार्टमेंटमार्फत आणि पी डब्ल्यू डी सार्वजनिक बांधकाम विभाग जो आहे याच्यामार्फत जाणार. हाय पॉवर कमिटी चीफ सेक्रेटरीच्या अध्यक्षतेखाली असते, त्याच्यामध्ये तो मंजूर होऊनच नंतर जे आहे तो पुढे जाणार आहे. त्याच्यामुळे रेस्ट अश्युअर मी असेन किंवा नसेन ही प्रोसिजर जी आहे ती फॉलो केल्याच जाईल आहे याची मी तुम्हाला गॅरंटी देतो. यामध्ये मग आपली जी बुद्धिमत्ता जी असते ती अशासाठी प्रशासकीय ते बरोबर लिहायचं कशा पद्धतीने असतं ते सुद्धा खूपच महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यामध्ये मला खूप आनंद होतो की हे करायला मला मिळत आहे. So that is why I feel so blessed actually की आणि तुम्हालाही आनंद होईल कारण तो जी आर ड्राफ्टिंग वगैरे जे आहे त्याच्यामध्ये आता जो केलेला आहे त्याच्यामध्ये म्हणजे ती शब्दरचना जी आहे ती खूप महत्त्वाची असते, कारण हा परमनंट डॉक्युमेंट आहे. त्याच्यामध्ये प्रस्तावनामध्ये मी असं लिहिलेलं आहे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे युग पुरुष व आधुनिक भारताच्या निर्मितीचे शिल्पकार होते. This is how it starts, because then that is how we visualize him and that is how others should visualize. त्यामुळे तो मेसेज देणं जो आहे बाबासाहेबांचा, आता जयभीमचा आपण उल्लेख केला की आपण नुसतं जयभीम म्हणतो, परंतु बाबासाहेबांनी ते काय वा म्हणजे माझ्यासारख्या माणसाला, मी आता I S officer आहे, साहेब आहेत, अनुराग आहेत, राठोडजी या ठिकाणी आहेत, तुमचे संतोषजीचे रिलेटिव्ह पण या ठिकाणी आहेत, की why I should feel him as a you know my role model. मी पण हुशार आहे, स्वतःला हुशार समजतोच समजतो, तुम्ही समजता की नाही ते नाही माहीत, पण मी समजतो, कारण मी डॉक्टर डॉक्टर पण आहे, I S officer पण आहे. So for me why somebody like Doctor Ambedkar should be a role model? Only just because is Mahar, only because is schedule caste? No. तर मी हुशार आहे, इंटेलेक्च्युअल आहे असं मी समजतो. I personally, and you will agree with me that he was a person of a greatest intellectual of his times. आणि ते त्यांच्या एवढा शिकलेला कुणी नव्हता ते आपल्याला माहीतच आहे. But you we should also look into what a brilliant personality and intellectual he was. रसेलच्या निबंधावरचा प्रबंधावरचा क्रिटिकल ॲनालिसिस करणारा करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सो त्यावेळेस म्हणजे ते Russell was like you know social फिलॉसॉफीमधला जगातला तज्ज्ञ माणूस, आणि त्याच्यावर क्रि क्रिटिकल ॲनालिसिस करून बाबासाहेब लिहितात की ह्या ह्या काही जे आहेत हे ह्या गोष्टी मला मान्य नाहीत आहे म्हणून. He he was not more than twenty five years at the time. What kind of an intellectual he was. आणि जेव्हा त्यांनी, आपल्याला माहीत आहे की त्यांना पी एच डीचं जे आहे प्रॉब्लेम ऑफ रुपीवर पी एच डीचा थिसिस त्यांनी जो सबमिट केला होता, आणि तो कशावर होता? तो याच्यावर होता की ब्रिटिशांनी भारताला कसं लुटलं. ब्रिटिश फायनान्सबद्दलचा त्यांनी जो लिहिला त्याच्यामध्ये ब्रिटिशांनी भारताला कसं लुटलं असं ते एक होते. त्यांचे गाईड ब्रिटिश हो ब्रिटिशर्सच होते. दुसरे त्याला सपोर्ट त्यांचा जो पॅनल असतो त्याच्यामध्ये ब्रिटिशच लोक होते. त्यांचं म्हणणं होतं की तुम्ही याच्यामध्ये बदल करा, तुम्ही याच्यामध्ये बदल करा, कारण तुम्ही आमच्याच इथे येता, आमच्याच इथे राहता, आमच्याच इथे शिकता आणि परत आमच्यावरच एवढी प्रखर टीका करता, तर हे आम्ही याला पी एच डीला ग्राह्य धरू शकत नाही.
He literally he said की you please tell me where I am wrong, you prove it, I take my thesis back, and if you don't, I don't I don't mind whether you give me P H D or not, that is your problem, not mine. आणि ते त्या इंटरव्ह्यूमधून शेवटी उठून निघून जातात. Then of course after some time then he was awarded P H D. तर तो fearless, what kind of a person, कुणाला जगामध्ये ना घाबरायचं काही कारण नाही, because his foundation was so solid, that was on ethical principles of Buddha. आणि ते ताकद जी आहे ती फिअरलेसनेसची, once you are like you know beyond this boundaries of your selfishness, you are so free and then you can take head on on anybody. So that is what he was. त्यामुळे मी सरांना म्हटलं की भिंतीवर डोकं आटोप आपटायला ही आमची जी आहे ती तयारी असते. So another thing is, like as I mention that he was very ethical in his own whole life. स्वतःसाठी काही न करता त्यांनी दुसऱ्यासाठीच आपलं स्वतःचं जीवन जे आहे ते समर्पित केलं. तुम्हाला माहीत असेल की त्यांच्या मुलाचा मृत्यू जो आहे हा औषधासाठी पैसे नसताना, चांगलं हॉस्पिटलायझेशन, मेडिकल केअर न मिळाल्यामुळे झाला, हे सुद्धा तुम्हाला माहीत असेल. त्यांचं ते पत्र त्यांनी लिहिलेलं आहे, ते थोडंसं वाचावं, आपल्या डोळ्यातून नक्कीच पाणी येईल आहे. पण तो म्हणजे एवढं दुसऱ्यांसाठी करायचं, कुशल कम्मावर एवढा त्या व्यक्तीचा गाढ विश्वास. मग he was अशा प्रकारचा माणूस. आणि हे करूनही एवढ्या सगळ्या हाल अपेष्टा सो सोसून कॉन्स्टिट्यूशन लिहायचं जेव्हा वेळ आली, he thought about India, की भारत देश हा महासत्ता कसं होईल, भारत देशाचा विकास कसा होईल, how can India which was divided into caste, which was divided into territories, which was divided by culture, how it can become one nation. So that was what was his the problem which he wanted to solve. आणि त्याचं सोल्युशन त्यांनी संविधानामध्ये दिलेलं आहे. मग असा माणूस असा माणूस जो आहे हा नक्कीच मला माझा रोल मॉडेल वाटतो. संतोषनी हा फार सुंदर प्रयत्न केला. त्याला कदाचित आधी वाटलं नसेल की तो हे पुस्तक लिहू शकेल, परंतु तो हळूहळू कॉन्फिडन्स त्याच्यामध्ये आला आणि त्याचा धम्मावरचंही बरंचसं वाचन आहे आणि ते करीत असताना मग त्याला जाणवलं की नाही, yes, I can do it. त्यासाठी काय लेखकच असायला गरज आहे असं नाही, परंतु ही मनाची तयारी केली त्यांनी आणि खूप सुंदर असं त्यांनी बुद्धाचे आणि सुत्तसुद्धा जसं सरांनी उल्लेख केला तसं त्यांनी त्याच्या सहित उदाहरण दिलेलं आहे. म्हणजे त्यांनी स्वतःच्या मनाची तयारी केली. आता मी दोन मिनिटात संपवतो की what Buddha says, You become what you think म्हणजे काय? आपण मनाने जो विचार करतो, फक्त मनाने विचार करून मात्र होत नाही, त्याचा अर्थ तेवढाच नाही आहे. You become what you think म्हणजे तुम्ही विचार करता, त्या विचारावर चालता, राईट ॲक्शनही दिलेलं आहे, नुसताच विचार नाही, राईट व्ह्यूज नाही, तो राईट ॲक्शन अल्सो, मग माइंडफुलनेस अल्सो, कॉन्सन्ट्रेशन अल्सो, ह्या सगळ्या गोष्टींचा जो आहे म्हणजे आपण जो आहे तो चांगला विचार केला, चांगले गोल सेट केले आणि कन्सिस्टंटली त्याच्यावर चांगलं काम केलं तर नक्कीच आपण एक चांगले एक्झिक्युटिव्ह जे आहे ते होऊ शकतो. आणि ह्या सगळा हा जो सगळा सार जो आहे हा या पुस्तकामध्ये Buddha the executive कोचमध्ये अतिशय सुंदरपणे आणल्यामुळे संतोष तुझे मी खूप खूप या ठिकाणी अभिनंदन करतो.
So, uh, in my experience as a management professionals, uh, I had worked with several, several, uh, leaders, executives, and I realized that, you know, uh, some of the things that we teach in the leadership development is also very similar to what actually Buddha has, uh, you know, talked in his suttas. So therefore I thought, you know, uh, why not, you know, bring this dimension of Buddha in the form of book? Because if you see, there is lot of literature already available on Buddha. Several dimensions of Buddha have already been explored by several, several authors. And I just thought maybe, you know, why can't I take this dimension of executive coaching, uh, for Buddha? Many of you may or may not be aware what is executive coaching. I think, uh, uh, Mungekar sir as well as Harshad sir also have explained, but let me actually explain in my own words actually, you know, how the executive coaching works. So, uh, executive coach is someone who will have a one-on-one interaction with you. An executive coach will not be a subject matter expert of y-, your subject. For example, there is a difference between a teacher and executive coach. If I am a teacher of a mathematics, and if you come to me with a problem of mathematics, I may be able to solve them. But suppose you come to me with a problem of biology or let's say electrical engineering, and if I am a ma- not a master of that, I will not be able to solve it. So that is a you know job of a teacher. So a lot of people say Buddha was a teacher. Yes, he was a teacher, but you know the job of executive coach is to actually provide you certain possibilities to find solution for yourself. You are coming with your own problems, and Buddha is not here to give you solution. Buddha is helping you to actually you know, expand your thinking to find your own solutions. And therefore, I believe executive coaching is very, very encompassing compared to the teaching, because teaching you need to be only limiting to few subjects, whereas executive coaching, uh, is actually encompassing several things because it is expanding your thought process. Many times there are limiting beliefs. We want to do something, but then we think, you know, I may not be able to do this. There is a, this limitation, that limitation, frustration. But when actually you talk to executive coach, you realize The executive coach is asking you some thought-provoking question which actually opens up your mind. And as you know, in mind there is a conscious part and unconscious part. Lot of solutions actually come out of the unconscious part of the mind only when the right questions are asked to you. So therefore, and, uh, if you look at, you know, Buddha's overall life, Bhanteji is there, so, but, uh, if you look at forty-five years after his enlightenment, he must have given several, several discourses. But I believe several kings like Ajatashattu, uh, the business people like Anathapindika, uh, Venerable, uh, Subhuti, Venerable Sariputta, and several, several people, lay, laymen, they would have gone to Buddha with their own challenges, pain areas. And I'm sure there are a lot of stories available. And instead of giving solution to them, Buddha was asking them right question, which was triggering the thoughts in their mind, which helped them to find solution to their own problems. And therefore, I, I personally believe Buddha is the first executive coach known to the humanity. There are five key steps involved in executive coaching. <clears throat> So number one step is actually, you know, identifying the compelling goals for yourself. Many times people are not very clear, what should I do, whether you are a student, whether you are executive, et cetera. But many times we are not very clear because there are many possibilities that all of us can pursue. But getting clarity about what is that I need to do. So get compelling goals is a very, very important. But once we, you know, identify the compelling goals, and I will give a more example from the business background. Let's say currently my business turnover is about, let's say, ten crores. And if I decide that, you know, I need to make my business one thousand crore, it will look very, very impossible, isn't it? Because about hundred times. Currently, your business turnover is ten crore. But if second step of executive coaching is you break that goal into the actionable milestones. So instead of talking about ten to one thousand, you say, okay, I will in next five years, in, uh, let's say if I have to move from ten crore to one thousand crore, I will initially move from ten crore to twenty crore, twenty to let's say fifty crore, fifty to hundred crore, hundred to let's say two fifty crore, then let's say five hundred crore, and then maybe one thousand crore. Then if you break this, you know, bigger goal into the actionable milestones, you will see that your mind becomes very receptive to do actions. So that is the number two step. And number three steps is, you know, nothing will happen without we taking actions. Goals are there. Buddha can only show us path. We have to walk on the path, isn't it?